सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि आज मी तुम्हाला ताजा नारळ आणि गुळापासून एक छान गोड पदार्थ दाखवणार आहे, नारळाचे लाडू. घरात जेव्हा नारळ उरतो तेव्हा त्याचा सोपा आणि चविष्ट उपयोग म्हणजे हे लाडू तयार करणं. आणि आता सणसुद्धा येत आहेत म्हणून नारळ घरात नक्कीच शिल्लक राहणार. तर चला आज आपण नारळाचे हेल्दी आणि टेस्टी लाडू बघूया. तर हे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला एक ताजा फ्रेश नारळ घेतली आहे. नारळ हे फोडून घ्यायचं आहे आणि त्यावरील जे ब्राऊन पार्ट आहे ते काढून घेणार आहोत. यावरील ब्राऊन पार्ट हे काढून घेतल्यानंतर किसणीने किसून घ्यायचं आहे किंवा नारळाचे छोटे छोटे तुकडे करून आपण मिक्सरला लावून बारीकसुद्धा करून घेऊ शकतो. नारळाला अशा प्रकारे किसून घेतल्यानंतर हे किसलेलं नारळ आपण वाटीने मोजून घेणार आहोत. वाटीने असं मोजून घेतल्यामुळे यामध्ये गूळ किती लागतो ते आपल्याला समजणार, त्यामुळे इथे मी वाटीने हे मोजून घेत आहे. आपण घेतलेल्या एका नारळापासून इथे मला दीड वाटीपर्यंत किसलेला नारळ हे मिळालेलं आहे. आता याच वाटीने आपण गूळसुद्धा मोजून घेणार आहोत. गॅसवरती कढई ठेवायचा आहे, यामध्ये एक चमचा तूप घालणार आहोत. तूप हे गरम झाल्यावर यामध्ये दीड वाटी नारळासाठी इथे मी एक वाटी चांगलं भरून गूळ घालत आहे आणि दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. यापेक्षा जास्त घालण्याची गरज नाही. गोड जर जास्त आवडत असेल तर त्यानुसार थोडंसं गूळ हे जास्त घालू शकता. आता मध्यम आचेवर गूळला पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. जवळपास इथे दोन ते तीन मिनिटांनंतर गूळ हे पूर्णपणे विरघळून जाणार. गूळ विरघळून गेल्यानंतर यावरती उकळी येण्यास सुरुवात होणार. इथे खूप जास्त वेळ शिजवून घेण्याची गरज नाही, फक्त एकदा उकळी आल्यावर बोटाने थोडंसं चेक करून बघायचं आहे. असं एक तारी पाक हे तयार झाला पाहिजे. असं एक तारी तयार झाल्यावर यामध्ये किसलेलं नारळ आपण जे दीड वाटी मोजून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. इथे आपल्याला गॅसची आच ही मध्यमच ठेवायचा आहे. मध्यम आचेवर हे मिक्स करत राहायचं आहे. इथे आपण ओला नारळ घेतल्यामुळे हे मिश्रण सुरुवातीला पातळ तयार होणार, पण जसं जसं आपण मिक्स करत जाऊ हे मिश्रण थोडंसं घट्ट बनून तयार होणार. इथे आपल्याला हे मिश्रण थोडंसं घट्ट तयार करून घ्यायचं आहे. जर मिश्रण हे पातळ असेल तर लाडू बांधता येणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मिश्रण हे घट्ट तयार झालेलं आहे आणि कढईलासुद्धा तूप सुटायला लागलेलं आहे. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम इथे बंद करायचं आहे. असं तयार करून घेतल्यानंतर हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून देऊ. मिश्रण हे प्लेटमध्ये पसरवून घेऊ म्हणजे लगेच ते थंड होणार. मिश्रण हे थंड झाल्यावरती हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे लाडू हे आपण इथे वळून घेणार आहोत. लाडू वळून घेताना जर लाडू हे परफेक्ट तयार होत नसेल तर अशा वेळी मिश्रण हे गॅसवरती परत ठेवायचं आहे आणि थोडंसं घट्ट तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत लाडू हे तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे लहान आकाराचे लाडू इथे आपण तयार करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे एकदम सोपे, झटपट आणि अतिशय चविष्ट नारळाचे लाडू इथे बनवून तयार झाले आहे. या ताज्या नारळाच्या लाडूला आपण एका आठवड्यासाठी डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि फ्रीजमध्ये पंधरा दिवसापर्यंत हे राहणार. तर ताज्या नारळापासून तयार झालेले हे लाडू इतके चविष्ट बनतात की एक खाल्लं की ते खातच जाणार. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर या सणासुदीला नक्की बनवा आणि सगळ्यांना खुश करा. जर recipe आवडली असेल तर recipeला Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन recipeसोबत. धन्यवाद.